आप अपने खाने में असली भारतीय स्वाद चाहते हैं तो सिंधु भूमि मसाले आजमाइए। सिंधु भूमि मसाले, जो आपके खाने में भारतीय परंपरा की असली टेस्ट लाए। ऑनलाइन खरीदने के लिए विजिट करें Sindhu Bhumi mart dot co dot in. Sole distributorship के लिए संपर्क करें eight triple nine one nine four two nine zero.
Vamanrao Mahadik विद्यालय तळेरे येथे सिंधुदुर्ग जिल्हा स्काउट गाईड जिल्हा मेळाव्याचे उद्घाटन दिमाखात संपन्न. विद्यार्थ्यांच्या भविष्याला आकार देण्याच्या दृष्टिकोनातून स्काउट गाईड हा उपक्रम अतिशय महत्त्वपूर्ण, नामदार नितेश राणे. शिस्तबद्ध आयुष्य जगण्याचा महत्त्वाचा गुण स्काउट गाईडच्या माध्यमातून मिळतो. एकीकडे बारा बारा तास मुले मोबाईल आणि इंटरनेट टेक्नॉलॉजीचा वापर करत असतात. अशा बदलत्या युगातही स्काउट गाईड सारख्या उपक्रमातून भावी पिढीला चांगले वळण लावण्याचे काम केले जात आहे. स्काउट गाईडमध्ये देशात आणि जगभरात नवनवीन कोणत्या संकल्पना राबविल्या गेल्या आहेत याचा अभ्यास करा आणि तो बदल आपल्या जिल्ह्यातही स्वीकारा, असे आवाहन सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री तथा मत्स्य आणि बंदरे विकास मंत्री नितेश राणे यांनी केले. या उद्घाटन प्रसंगी महाराष्ट्राचे मत्स्य व्यवसाय व बंदर विकास मंत्री माननीय नामदार नितेश राणे, सिंधुदुर्ग जिल्ह्याचे मुख्य कार्यकारी अधिकारी मकरंद देशमुख, कोकण विभागाचे शिक्षक आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे साहेब, सिंधुदुर्ग जिल्ह्याचे प्राथमिक शिक्षणाधिकारी गणपती कमळकर, उपशिक्षणाधिकारी रामचंद्र आंगणे, जिल्हा वित्त व लेखा अधिकारी राजश्री पाटील, सिंधुदुर्ग स्काउट गाईड जिल्हा चिटणीस अफसर बेगम औटी, कणकवली गटविकास अधिकारी अरुण चव्हाण, तालुका आरोग्य अधिकारी पूजा काळगे, कणकवली पंचायत समिती माजी सभापती दिलीप तळेकर, जिल्हा वित्त व बांधकामाचे माजी सभापती रवींद्र जठार, प्रशालेचे शाळा समिती अध्यक्ष अरविंद महाडिक, तळेरे हायस्कूलचे व सर्व शाळा समिती सदस्य प्राचार्य अविनाश मांजरेकर, हायस्कूलचे सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी उपस्थित होते. या भव्य दिव्य जिल्हा मेळाव्याला सिंधुदुर्ग जिल्ह्यातील अठ्ठावीस स्काउट गाईड पथके, त्यामध्ये सहाशे विद्यार्थी व शंभर शिक्षक उपस्थित आहेत. पुढील तीन दिवस विविध कार्यक्रम संपन्न होणार आहेत. भारत स्काउट गाईड जिल्हा संस्था सिंधुदुर्ग यांच्या कब बुलबुल स्काउट गाईड्स जिल्हा मेळावा दोन हजार पंचवीसचे तळेरे येथे उद्घाटन नामदार नितेश राणे यांच्या हस्ते झाले.
स्काउट गाईड जिल्हा मेळावा दोन हजार पंचवीसच्या निमित्ताने मी माझ्या शुभेच्छा देण्यासाठी आवर्जून आपल्या इथे उपस्थित आहे. तर स्काउट गाईड ह्या विषयासंदर्भात एकंदरीत माहिती आमच्या देशमुखजींनीही दिली, थोडा अनुभव माझाही आहे आणि व्यक्तिमत्व विकास या दृष्टिकोनातून महत्त्वाचं पाऊल आणि शिस्तबद्ध आयुष्य जगण्याचं एक महत्त्वाचं गुण या स्काउट गाईड या माध्यमातून आपल्या प्रत्येकाला अनुभवायला भेटतं. आज आपण ज्या पद्धतीने शिस्तबद्ध आपल्या सगळ्यांचा युनिफॉर्म घातला आहे, जे काय मला टेंटच्या इथे मला घेऊन आपण सर्वजण गेला होता आणि ज्या पद्धतीने एकंदरीत मुलं प्रत्येकजण आपल्या टेंटच्या बाहेर उभं राहून आम्ही जसं तिकडून पास होत होतो तसं प्रत्येकजण सल्यूट ठोकत होता, नमस्कार करत होता आणि एकंदरीत शिस्तबद्ध आयुष्य कसं जगायचं आजच्या ह्या धावपळीच्या आयुष्यामध्ये, टेक्नॉलॉजीच्या आयुष्यामध्ये, जिथे आपला प्रत्येक मिनिट किंबहुना आपण आपल्या मोबाईलच्या शिवाय एक मिनिट पण जगू शकत नाही, अशा ह्या आयुष्यामध्ये स्काउट गाईड सारख्या ह्या प्रयोगांचा किती महत्त्व आहे हे आत्ता कदाचित या कालावधीमध्ये अजून आपल्याला जाणवत असेल. आयुष्य जेव्हा शिस्तबद्ध असतं तेव्हा त्याचे चांगलेच परिणाम मिळतात. नाहीतर चोवीस तासामध्ये बारा तासामध्ये किती तास आपण नेमकं मोबाईल आणि टेक्नॉलॉजीचा वापर वापर करतो. चांगल्या बाबीसाठी करणं चांगली गोष्ट आहे, पण सातत्याने आपल्या स्क्रीनकडे पाहणं, सातत्याने त्याच्यामध्ये वेळ घालवण्यापेक्षा हे जे काय ॲक्टिव्हिटीज आपल्या शाळेच्या माध्यमातून इथे तयार केलेले आहेत ते मला विश्वास आहे की आपल्या सगळ्या विद्यार्थ्यांच्या भविष्याला आकार देण्याच्या दृष्टिकोनातून हे अतिशय महत्त्वाचं पाऊल आहे. यासाठी मी या महाविद्यालयाचं आवर्जून तुमचं कौतुक करेन. आपल्या शिक्षण खात्याने, जिल्हा परिषद शिक्षण खातं असेल, आमचे जिल्हा परिषद असेल, यांनी या एकंदरीत ह्या पूर्ण कार्यक्रम ज्या पद्धतीने याला आकार दिलाय, मी आल्यापासून सगळ्या गोष्टी पाहत होतो. अतिशय नियोजनबद्ध असा कार्यक्रम आपण सगळ्या जणांनी तयार केला आहे आणि ह्या पद्धतीने आपण विद्यार्थ्यांना जर घडवण्याचं काम करत आहात हे निश्चित पद्धतीने आपल्या जिल्ह्याच्या भविष्याच्या दृष्टिकोनातून फार फायद्याचं आहे. आपण आता तीन दिवस साधारण या एकंदरीत ह्या वातावरणामध्ये असाल अशी माहिती मला दिलेली आणि या तीन दिवसामध्ये असंख्य गोष्टी शिकायला आपल्याला भेटतील. पुस्तकाच्या पलीकडे आयुष्य काय असतं, आयुष्यामध्ये अनुभव किती महत्त्वाचे असतात, एक दुसऱ्याबरोबर जेव्हा तुम्ही त्या टेंटमध्ये राहता तेव्हा एक दुसऱ्याच्या सहवासामध्ये ज्या चार गोष्टी आपल्याला शिकायला भेटतील ते निश्चित पद्धतीने आपल्या भविष्य घडवण्यामध्ये फार महत्त्वाची त्याच्यामध्ये योगदान असेल, हे मी आवर्जून तुम्हाला या निमित्ताने सांगेन. म्हणून अशा पद्धतीचे प्रयोग, अशा पद्धतीचे कार्यक्रम मेळावे आमच्या शिक्ष आमच्या जिल्हा परिषद आणि संलग्न संस्थेनी सातत्याने घेत राहावे अशा शुभेच्छा या निमित्ताने मी देईन. शेवटी सरकार म्हणून, महाराष्ट्र सरकार म्हणून या सगळ्या गोष्टीला प्रोत्साहन देण्याचं काम मी या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून, या जिल्हा या राज्याचा मंत्री म्हणून मी निश्चित पद्धतीने आपल्या मागे उभं राहीन, एवढा विश्वास आपल्याला या निमित्ताने देईन. आत्ताच महाविद्यालयामध्ये आल्यानंतर जेव्हा आलो, बसलो आणि लगेच आपले महाडिकजी उठले आणि हातामध्ये एनवलप दिलं आणि उघडल्यानंतर मला एकंदरीत इकडचे जे काय आपल्या अपेक्षा आहेत ह्या गोष्टीची जाणीव मला झाली. आणि जे काय इमारत आपण इथे बांधणार आहात, ज्या काही आकार आपण त्याला देणार आहात, त्या सगळ्या प्रयत्नामध्ये आमचा हातभार निश्चित पद्धतीने लागेल, एवढा विश्वास तुम्हाला या निमित्ताने देतो. तुम्ही मला वाटतं दोन वर्गाची मागणी केली आहे ना महाडिकजी? दोन मागणी, हळूहळू हा बोलताय, दोनच आहेत ना? हां बरं, दोन मागण्या मी लगेच आपल्या प्रशासनाशी बोलीन, कारण काय विद्यालय वामनराव महाडिकांसारख्या सारखे अतिशय अनुभवी व्यक्ती ज्यांनी शिक्षणाला सातत्याने महत्त्व दिला आणि त्यांच्याबद्दल लहानपणापासून सन्मान्य राणे साहेबांकडून असंख्य वेळी ऐकण्याची आणि एकंदरीत त्यांच्याबद्दलचे अनुभव समजून घेण्याची संधी मलाही मिळाली. म्हणून हे महाविद्या ह्या विद्यालयाला अजून ताकद कशी देता येईल, आपण सोयी सुविधा जे पुरवत आहात त्याच्यामध्ये आमचा हातभार कसा लागेल यावर आम्ही निश्चित पद्धतीने तुमच्या बरोबर आहोत, एवढाही विश्वास तुम्हाला मी आजच्या निमित्ताने देतो.